जुन्या पेन्शन योजनेसह विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपास प्रारंभ केला आहे.
जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपास प्रारंभ केला आहे. मध्यवर्ती संघटनेसह बांधकाम विभाग, पाटबंधारे खातं, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, सहकार खातं, परिचारिका, महसूल खातं, जात पडताळणी यासह सुमारे तीस संघटनांनी या बेमुदत संपात सहभाग नोंदवला आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनकर्त्यांनी ठिय्या मारून जोरदार घोषणाबाजीही केली.
अरे असं कसं देत नाही? अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे रिक्त जागा, अरे रिक्त जागा.
कर्मचारी संघटनेचे नेते शंतनू गायकवाड, राजाभाऊ सोनकांबळे यांनी बेमुदत संपामागील विविध कारणांचा उहापोह केला.
आज राज्यामध्ये शासकीय निमशासकीय कर्मचारी समन्वय समितीच्या माध्यमातून जे काय आमच्या जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आजपासून आम्ही बेमुदत संप पुकारलेला आहे. या संपाच्या आधी सरकारला वारंवार गेल्या दोन महिन्यापासून आम्ही संपर्कात आहोत की आमच्या मागण्यावरती निर्णय घ्या आणि या संपापासून मुक्तता करा, परंतु सरकार तसं न करता सरकारच्या आडमुठे धोरणामुळं आज आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांना रस्त्यावर यावं लागलेलं आहे. आज राज्यामध्ये बघितलं तर एका एक दिवस जरी आमदार झाला आणि दुसऱ्या दिवशी त्याचा काय आघात जर झाला तर त्याच्या कुटुंबाला आयुष्यभर पेन्शन मिळते, रेल्वे प्रवास फ्री मिळतो, बस सेवा फ्री मिळते. तर मग माझा कर्मचारी तीस पस्तीस वर्ष सेवा करून जर त्याला पेन्शन मिळतं ही बाब योग्य नाही.
मी राजाभाऊ सोनकांबळे, राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचा जिल्हा सरचिटणीस.
I T I निरीक्षक संघटनेचे आणि I T I कार्यालयीन कर्मचारी संघटनेचे सगळ्यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो.
सर्वांना जुनी पेन्शनबाबत सर्व प्रकार इतिहास माहीत आहे. काल माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्या समवेमध्ये काल चर्चा झाली होती, सकारात्मक चर्चा झाली होती, पण मुख्यमंत्री पेन्शन देण्याबाबत सकारात्मक असून दोन्ही उपमुख्यमंत्री त्याच्या विरोधामध्ये आहेत.
जिल्हा परिषद कर्मचारी सगळे आमचे बंधू भगिनी शंभर टक्के सहभागीने संपात सहभाग घेतला. चाळीनाथ करत ते या ठिकाणी आपल्या धरणे आंदोलनात सहभागी होण्यासाठी येत आहेत.
त्याच्यामुळे आज आपण जे होणाऱ्या आंदोलनामध्ये पुढे कंटिन्यू ठेवलेलं आहे.
मी जिल्हा परिषद कर्मचारी बंधू भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
जोपर्यंत शासन आमची मान्यता पेन्शन योजना देत नाही, हिवाळी अधिवेशनामध्ये ते बिल पास करत नाही, तोपर्यंत हे आमचं आंदोलन सतत चालूच राहील असं या ठिकाणी मी आवाज जाहीर.
जिल्हा परिषद कर्मचारी आणि I T I कर्मचारी आपलं या ठिकाणी स्वागत आहे. आपलं.
सरकारनं तातडीनं निर्णय घ्यावा, सहनशीलतेचा अंत पाहू नये अशा प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. या आंदोलनात विविध संघटनांचे नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.